मातीच्या बारीक कणाचं परत जोंधळ्याच्या कणात रूपांतर करतो, म्हणजे दाणेदार स्वरूपात रूपांतर करतो आणि मग त्यातनं तुम्ही ओताल तेवढं पाणी खाली जातं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग आता तुमचा अनुभव असा असेल, तुम्ही आता एस आर टी किती वर्ष करायला लागला?
एस आर टीच्या अगोदर दादा मी जवळपास सहा ते सात वर्ष पिकाचे जे अवशेष आहे ते रोटरच्या साहाय्यानं समजा जमिनीमध्ये द्यायचो.
हा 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 अवशेष
आता जवळपास गेली हो, अवशेष पूर्ण जमिनीला द्यायचो पिकाचे अवशेष.
बर हां.
आणि त्यानंतर बेडवर लागवड माझी चालूच होती, पण असं एस आर टी जेव्हापासून समजली मला,
एस आर टी
जेव्हापासून समजली समजा आता एक तीन चार वर्ष झाले,
हां हां बरोबर बरोबर हो
तेव्हापासून मी एस आर टीच्या याच्यामध्ये काम करतोय आता.
हां
तर आता जवळपास चार वर्ष समजा चार वर्षापासून मी काम करतोय आणि तुमचे व्हिडिओ असतील, चंद्र आपले दादांचे व्हिडिओ असतील, भडसावळे दादांचे असतील, ह्याविषयी सगळी माहिती कलेक्ट करून आता जवळपास सीताफळाचे मी तुम्हाला टाकलं होतं बघा.
हो बरोबर. हां
मी आता सीताफळाच्या बागेमध्ये कुठल्याच प्रकारचं हे करत नाही, म्हणजे झिरो टिलेज करतोय, काहीच त्याच्यामध्ये हलवा हलव करत नाही.
हां आंतरमशागत बंद करून टाक.
हो, आंतरमशागत आता जवळपास चार ते पाच वर्षापासून बंद आहे.
हां हां
आणि आता एस आर टीच्या याच्यामध्ये मी कापूस पीक एक घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बाजरी पीक होतं माझं. तर त्या बाजरी पिकाचे पूर्ण अवशेष, जसं की तुमचं भूस असेल, भूस पूर्ण जमिनीवर पांगून घेतलं.
हां हां हो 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 बरोबर बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, चारा जेवढा आहे तेवढा चारा पूर्णपणे नालीमध्ये टाकून घेतलेला आहे.
हां बरं. हां
तर <clears throat> दादा ह्या वर्षी कंडिशन अशी झाली की माझ्या पिकाला आणि त्याच्यामध्ये त्या जमिनीमध्ये गांडूळ भरपूर प्रमाणात आहे, इतक्या प्रमाणात आहे जिथं आपण बोट घातलं तिथून गांडूळ निघतात.
हां बरोबर. हां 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 बरोबर.
अशा प्रकारची कंडिशन तिथली जमिनीची झालेली आहे.
हां हां बरं.
आणि त्या जमिनीमध्ये आजपर्यंत म्हणजे
पाऊस पाऊस एवढा मोठा पडला तर तुमच्या जमिनीमध्ये काय झालं आणि नांगरलेल्या लोकांच्या जमिनीमध्ये काय झालं?
त्याच्यामधून पाणी वाहायला लागलं, आपल्या जमिनीमधून पाणीच बाहेर निघत नाही,
तिथे थेंब पडला तिथेच जिरला तो,
पूर्ण जिरून जातोय खाली.
हा बस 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 बस. हे शेतीत खूप महत्वाचं काम आहे.
बरोबर दादा,
निचऱ्याची जमीन ही केव्हाही तुमच्या पिकाला भारी.
बरोबर. आणि
आणि असं जर पाणी दोन दोन चार चार दिवस जर साठून राहिलं, निसरून गेलं नाही, तर शास्त्र काय सांगतो की तुम्हाला सांगतो, दोन तास जर पिकाची केशमुळे पाण्यात बुडून राहिली दोन तास फक्त, तर ते मरून जातात.
हो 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 हो. बरोबर.
मग परत केव्हा वापसा येईल त्यावेळेला नवीन मुळे बारीक फुटायला लागतात आणि मग ते कार्यक्षम होऊन मग त्या पिकाला पोषण चालू होतं.
बरोबर.
त्यामुळे मग ते निचरा आणि निचरा जास्त झालाच नाही लवकर तर ते एखादं पीक मरूनही जाऊ शकेल.
बरोबर.
मग आडवं पीक व्हायला लागल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा काय वाहून जातं तर जमिनीतला सेंद्रिय कर्ब तो पाण्यात तरंगायला लागतो आणि तो आधी वाहून जातो.
बरोबर.
आणि तुमचा निचरून जाईल तिथं पाणी फक्त गाळून खाली जातं. त्या रानातनं बाहेर कुठेतरी पाणी निघालं तर ते एकदम गाळण्यातनं गाळलेल्यासारखं स्वच्छ पाणी असतं.
स्वच्छ स्वच्छ पाणी निघून जातं बाहेर.
हां, आणि बाकीच्या रानातनं येणारं पाणी गढूळ असतं वाहणारं ते.
बरोबर. हो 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 हो. त्यामुळं काय झालं दादा, ह्या वर्षी कपाशी पीक जे लावलेलं आहे तर जवळपास पंधरा ऑगस्ट पर्यंत खताची मात्रा त्याला एक शून्य टक्का म्हणजे काहीच नाही टाकलं.
हा हा काय काय तर सांगा. काय म्हणत होता? हॅलो.
हॅलो.
हा बोला.
म्हणजे जवळपास पंधरा ऑगस्ट पर्यंत
हा हा
दहा आठ तारखेला लागवड झालेली आहे, आठ जूनला आपली.
हा
तर तेव्हापासून आतापर्यंत त्या कपाशी पिकाला कुठल्याच प्रकारचं खत दिलेलं नाही आणि कुठल्याच प्रकारची फवारणी नाही
हो हा
आणि पिकही एकदम जोमदार चांगल्या पद्धतीचं आहे,
आहे.
जे की बाकीच्या शेतामध्ये दिसत नाही, आजूबाजूच्या शेतामध्ये.
हा हा हा
आणि गांडूळही भरपूर प्रमाणात असल्यामुळं पूर्ण प्रकारचे जे मायक्रोन्यूट्रन्स असतील किंवा जे काही आपले जैविक भार जो लागतोय पिकासाठी तो भरपूर प्रमाणात उपलब्ध असल्यामुळं आपल्या पिकाला कशाचीच गरज पडली नाही.
हो हा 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 कापसाच्या पिकामध्ये फवारणी फार मोठी लागली नाही करायला.
नाही लागलीच नाही आणखी. एक फवारणी केली फक्त. आता एक खताची मात्रा दिली, कारण आता पोषण व्हायला गरज होतं, कारण बोंडाचं पोषण होणं गरजेचं होतं,
हा हा
त्याच्यामुळं आता खताची मात्रा दिली एक. तर त्या खताच्या मात्रेमुळं अशी परिस्थिती निर्माण झाली की विकृती पानं, नवीन जे पानं पालवी होती
बरोबर. हा
त्या पा त्या पालवीवर विकृती यायला लागली, म्हणजे त्याच्यावर थ्रिप्सचा अटॅक झाला,
बरोबर. हा हा
त्याच्यामुळं आता फवारणीची गरज पडली समजा.
बरं. आणखी परत आता एक प्रश्न विचारतोय तुम्हाला.
ते तुमचे कापसात झालं नाही?
हो हो, कापसामध्ये.
बरं, दोन कापसाच्या ओळीत अंतर किती होतं?
साडेचार फूट आहे दादा.
साडेचार फूट.
हो.
साडेचार फुटामध्ये तणनाशक मारून एकदम स्वच्छ करून टाकलं का काय केलं?
नाही, तणनाशक एक वेळेस फवारलं होतं मी. आता स आता सध्या तण आहे याच्यामध्ये.
आहे.
हो हो.
बर बर पण मग तण किती प्रमाणात आहे का कुठेतरी किरकोळ आहे? अगदी
नाही नाही नाही, भरपूर प्रमाणात आहे. जमिनीवर पूर्ण असं आच्छादनासारखा आच्छादनासारखा आहे.
आहे. भरपूर प्रमाणात असल्यानंतर तुम्ही जर काय नत्रयुक्त खत टाकलं कुठलं?
नत्र त्याच्यामध्ये नऊ टक्के नऊ टक्के नत्र होता. नऊ चोवीस चोवीस म्हणून सनी खत भेटतंय आता महाधन कंपनीचं.
हा, नऊ चोवीस चोवीस होतं.
हो हो हो, त्याचा वापर केला.
बरं, तेवढ तेवढ्यामुळे थ्रिप्स आले.
हो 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 हो.
बर बर, नाही काय हरकत नाही.
<laughs>
कसं असतंय की नत्राची टक्केवारी पाण्यामध्ये पानामध्ये गरजेपेक्षा जास्त झाली तर हे रोग किडीला आमंत्रण होतं
बरोबर
आणि मग आपल्याला फवारा मारायला लागतो.
बरोबर बरोबर.
पण काय आहे की अजिबात दिलंच नाही आम्ही तर फवारा मारायलाच लागणार नाही अशी काही बात नाही.
हां.
एखाद दुसरा फवारा मारायला लागला तर हरकत नाही, पण बाकीच्यांचे चार पाच झाले आणि आपला एखाद दुसरा झाला तर काही भीती बाळगायचं कारण नाही.
बरोबर बरोबर.
कारण शेवटी उत्पादन किती मिळतंय त्याच्यावर आपल्याला पैसे मिळणार आहेत.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे अगदी शुद्ध सेंद्रिय शेती करू नका.
नाही, सेंद्रिय म्हणून नाही करत दादा, पण आपल्याला गरज गरज नाही वाटत.
पाळायचं.
हो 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 हो.
एखाद दुसरी लागू दे फवारणी, त्याच्याबद्दल घाबरायचं काही कारण नाही.
बरोबर आहे.
ते विषारी होत नाही किंवा काही खाद्याच्या वस्तू जरी असल्या ती काही घाबरायचं कारण नाही.
बरोबर.
जागेला तुम्ही कुजवत असताना काही आम्ल तयार होतात
हो हो.
आणि ते तुमचे असे एखादा फवारा दुसरा फवारा पडला किंवा खताचे काही अंश तिथे राहिले तर ते संपवून टाकतात.
बरोबर बरोबर.
त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. पण आता ह्यांना मला थ्रिप्सचा फवारा मारायला लागला, पुढल्या वर्षीपासून मी खत अजिबात टाकणार नाही असं काही करायचं कारण नाही.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर.
जसं झाडालाही थोडंसं खत देऊन आपल्याला मोठं करून जास्त उत्पादन मिळवायचं, तसं मग ते तुम्हाला जसं जास्त पाहिजे तसं त्या पिकाला म्हणजे त्या किडीला सुद्धा ते त्याचा खायचा प्रयत्न करतोय.
बरोबर.
तुम्हाला आवडतं जास्त उत्पादन तसं त्या पिकालाही तसलंच लागतंय, त्याच्यामुळे तेही असं तिथं आकर्षित होऊन त्याला थोडंसं बाजूला सारायचा प्रयत्न करायचा.
बरोबर बरोबर.
पण शेवटी उत्पादन हे काढलेच पाहिजे, कारण आपलं चरित्र त्याच्यावर अवलंबून आहे ना.
बरोबर आहे, बरोबर दादा.
पूर्ण ह्याच्यापासून बाजूला जात नाही. कीटकनाशक, कीटकनाशक, रोगनाशक हे गरजेपुरतं मारायला काही हरकत नाही.
बरोबर आहे. अतिरेक नकोय फक्त.
अतिरिक्त भरमसाठ उत्पादन म्हणजे काय आहे की आता एक कापूस आहे तुमचा,
बरोबर. हो हो.
तर कापसाचं उत्पादन किती अपेक्षा करता आपण?
चौदा ते पंधरा क्विंटल होत असतं दादा.
चौदा ते पंधरा क्विंटल.
हो.
आज बाजारमध्ये म्हणजे शेतीमध्ये परिस्थिती अशी आहे की आठ दहा क्विंटल आलो हे मला चांगलं उत्पादन मिळालं असं म्हटलं.
हो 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 हो.
आणि काही शेतकरी वीस पंचवीस क्विंटल काढणारे आहेत.
हां, आहेत ना, पण मग त्याचा उत्पादन खर्च पण तेवढाच आहे.
हा उत्पादन खर्च मग आता ते अतिरेकच आहे शेवटी सगळा तो.
हो हो.
पण कसं असतंय की प्रत्येकाची गरज वेगवेगळी आहे. उत्पादनाचे उच्चांकी काढणारे असतात, त्यांचे काय भलतेच खर्च असतात आणि भलतेच उत्पादन निघालं तर ते सगळे मर मर राबून शेती करायची म्हणजे शेतीचा आनंद नाही, फक्त ढोर मेहनत
बरोबर बरोबर.
असा प्रकार आहे.
हो हो.
हे नवीन नवीन जी काही संसाधनं निघाली ती वाईट नाही आहेत, फक्त आपण ते अतिरेक करून वाईटात रूपांतर करतो. ते
बरोबर दादा, बरोबर.
माफक प्रमाणात ही सगळी अमृतच आहे असं मला वाटतं.
हो हो. नाही, खरंच आहे, खरंच आहे ना.
कारण आपण किती व्यवस्थित राहिलो, एस आर टी केली, काही व्यसन केलं नाही, काय केलं नाही, केव्हा आपण पडतो तसंच आहे ते.
बरोबर बरोबर बरोबर.
एखादा आवडणारा पदार्थ एका दिवशी आता सणवार आहे उद्यापासनं
बरोबर बरोबर.
जास्त खाल्ला जातो, काही कुठेतरी दूषित पाणी पिलं जातं, काय होतं, काही नाही झालं की काही होतं ते आपल्याला सगळं कळतच असं नाही.
हो हो हो. बरोबर दादा.
त्यामुळे एखादा थोडाफार झाला तरी चालेल, पण अगदी दररोज औषध आठवड्यातनं एकदा औषध हे नको. आपलं केव्हा तरी असं खायला लागलं तर काही नाही, चांगलं आहे ते.
बरोबर बरोबर बरोबर. कार्यक्रमाला समर्थनगर कार्यक्रमाला येणं झालं नाही तुमचं, तुमची तब्येत बरोबर नव्हती असा मेसेज होता.
काय म्हणताय आणि? हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो हो. आम्ही
समर्थनगरला जा यायच्या एक चार दिवस अगोदर माझी तब्येत बिघडली. मग काय आता म्हणतो जाऊन आणि तिथं लोकांना कोणाला तरी घोटाळा नको, आपल्यालाही नको, मागच्यांना नको, आणि <laughs> तिथे जर एवढ्या लांब यायचं गोंधळ व्हायला नको म्हणून मग टाळलं यायचं.
हो. बरोबर दादा. आम्ही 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 वाट पाहिली तुमची यायची.
समर्थनाथ तुम्ही समर्थ कार्यक्रमाला
हो, होतो ना दादा.
हो बरं बरं,
हो
कार्यक्रम चांगला झाला ना?
हो, छान झाला दादा.
आता कालही त्यांचा झाला तिकडे वर्ध्यामध्ये.
हा, वर्ध्यामध्ये पण झाला काल.
तुमच्याकडे ऊस असतोय काय?
नाही दादा, ऊस नाही आमच्याकडे. ऊसाचं क्षेत्र पाऊसच पाणीच खूप खूप कमी आणि जालन्यामध्ये खूप पाऊस कमी, पाणी कमी राहतं ना इकडे.
साखर कारखान्याच्या कार्यक्रमावर ऊसवाले जास्त होते का एस आर टी वाले जास्त होते प्रभुत्व?
हो. <laughs>
कारखान्याचे ऊसवाले कमी आणि एस आर टी वाले जास्त होते का असं काही नव्हतं, ऊसवाले भरपूर होते.
हो, ऊसवाले भरपूर होते तिथं.
हा,
हम्म हम्म हम्म.
काही नाही, तुमच्या भागामध्ये या एस आर टीचा प्रसार भरपूर चालू आहे, लोक बरेच अनुयायी झालेले आहेत, चांगली गोष्ट आहे आणि समाधानी आहेत, आनंदी आहेत.
हो दादा. हो,
ते बघून इतरही त्यांच्याकडे वळतायत, प्रसार चांगला चालला आहे.
बरोबर दादा.
मला येता आला असतं तर खूप बरं झालं असं वाटतं, पण काय करायचं, इलाज नाही काही.
बरोबर बरोबर. आम्हाला तुमच्या दर्शनाचा योग आला असता दादा, पण आता नाविलाज आहे त्याला. आता काय, आम्ही आम्ही येतोय तुमच्या दर्शनासाठी, एखाद्या वेळेस येणार आहे मी.
हा हा हा
हो हो.
बघू, योगायोग लवकर यायची शक्यता आहे.
<laughs> दादा,
आणखी एक तुमचं तुमचा जिल्हा कुठला आहे?
माझा जालना जिल्हा आहे, बदनापूर तालुका.
जालना जिल्हा आहे काय? बरं. बीड बीड जिल्ह्यामध्ये होतं काय ते समर्थ कारखाना का जालन्यात?
नाही, जालन्यामध्येच येतो तो. अं, बीडच्या बॉर्डर.
बरं, बीडच्या बॉर्डरला बरं काय, बरं.
हो हो हो, बीड आणि जालन्याच्या बॉर्डरला आहे.
मग त्या त्या बीड आणि जालन्याच्या बॉर्डरला कारखाने बरेच आहेत काय?
हो हो,
हां हां हां
बरेच कारखाने. तो प- आपला म, धरण याचा पैठणचा जो कॅनल जाईल ना तिथून जायकवाडीचा,
हां हां हां
त्या सुमारानं सगळे कारखाने त्याच सुमारानं आहे.
हां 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 असं झालं.
हो हो.
जालन्या ते जायकवाडीचा का कालवा जातोय तिथून.
गोदावरी अं, गोदावरी नदी आणि कालवा दोन्ही पण जातात तिथून. दोन्हीच्या मधामध्ये ऊस पट्टा सगळ्यात जास्त आहे आजूबाजूला आणि अं, पट मधल्या पट्ट्यामध्ये.
हा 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 असं आहे होय. बरं बरं बरं.
हो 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 हो.
तिथल्या आणखी एका कारखान्यावर यायची शक्यता आहे कदाचित, तर काय कदाचितच म्हणून सांगतो, आता काय सांगत नाही.
<laughs>
बघूया. एस आर टीचे मोठे प्रचारक आहात.
हो दादा, हो हो.
हा, फक्त
आणि मी मी आता हो हो
अभ्यास करा चांगला, तुमचं शेती उत्पादन काढतंय तसं तुम्ही प्रचारकही आहे, लोकांनाही शिकवताय, चांगली गोष्ट आहे, आनंदाची आहे आम्हाला. चालू ठेवा काम आपलं.
हो हो हो, चालेल दादा, ओके.
ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे.